भटक्या कुत्र्यांकडून वासराचा फडशा, भटक्या कुत्र्यांच्या टोळीने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. मोकाट कुत्र्यांनी अवघे हाळ गाव त्रस्त झाले असतानाही हाळ ग्रामपंचायत कुंभकर्णी झोपेतून जागे होण्यास तयार नाही. रविवार दिनांक 16 जून रोजी सकाळी 5:45 वाजेच्या सुमारास हाळ खुर्द गावातील मुर्तुजा करजीकर यांच्या घर येथे पाळलेल्या वासरावर 10 ते 15 मोकाट भटक्या कुत्र्यांनी हल्ला करून वासराच्या मान, पायावर तसेच अनेक जागी चावा घेतला व ज्यात अवघ्या काही वेळेत वासरू गतप्राण झाले. या घटनेमुळे हाळ गाव व परिसरात कुत्र्यांची प्रचंड दहशत पसरली आहे. भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याने गावातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घडलेल्या घटनेमुळे गावातील भटक्या कुत्र्यांची प्रचंड दहशत निर्माण झाली असून या मोकाट कुत्र्यांचा ग्रामपंचायतीने बंदोबस्त करावा, अशी मागणी ग्रामस्थ मुर्तुजा करजीकर तसेच ग्रामस्थांकडून होत आहे. पत्रकारांशी बोलताना करजीकर म्हणाले की, आम्ही एक गाय पाळली होती. त्या गायीने एक वासरू दिला होता. काही महिन्याआधी अपघातात माझ्या गायीचा मृत्यू झाला व हा वासरू खूप लहान असताना आम्ही बॉटलने दूध पाजून घरच्या मुलासारखे त्याचे पालनपोषण केले. गेल्या काही दिवस आधी घरासमोरील असलेल्या शेतात वासराला चरण्यासाठी सोडले. त्यावेळी सकाळी भटक्या कुत्र्यांनी वासरावर हल्ला केला होता. या हल्ल्यात वासरू जखमी झाला होता. उपचार करून कुठे चांगला झाला असताना आज रोजी सकाळी पहाटे मी घरातून मस्जिदमध्ये नमाज पठण करण्यासाठी गेलो असता पुन्हा या भटक्या कुत्र्यांच्या टोळीने माझ्या राहत्या घरासमोर बांधलेल्या वासरावर जोरदार हल्ला केला व त्याचा जीव घेतला. मी ग्रामपंचायतीकडे अनेकदा या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करा अशी तोंडी तक्रार केली होती, पण माझ्या तक्रारीवर दुर्लक्ष करण्यात आले आणि या दुर्लक्षपणामुळे माझ्या वासराचा जीव गेला.
मुर्तुजा करजीकर, राहणार हालखुर्द. साहेब, मी साधारण एक गाय पाळली आहे, तिचा एक वासरू होता. गाय चढायला नेताना त्या गायचा ॲक्सिडेंट झाला. त्या गायच्या वासराला मी दूध पाजून पाजून मी जवळजवळ आज 6 महिन्यापासून त्याला सांभाळतो. साहेब, मागे एक 8-10 दिवस मागे असेच एक 7-8 कुत्रे आले, त्याच्यावर हल्ला केलं. नशीब योगायोगाने मी घरामध्ये होतो, तेव्हा पण मी त्याला वाचवलं आणि खलील अहमद भाईला मी सांगितलं की अहमद भाई, मला असं असं झालं आहे म्हणून त्यांनी पेपरामध्ये पण दिलं. मी पंचायतच्या सदस्यांना पण कळवलं, पण साहेब यांनी काही दुर्लक्ष केलं. आज बघा, चांगले दिवस आहे. आज साहेब मी नमाजाशी आलो, बघतो तर माझ्या वासरावर जवळजवळ 10 ते 12 कुत्री येऊन तुटून पडलेत आणि त्याला जाग्यात त्याला संपवून टाकलं. साहेब, ह्याच्यानंतर मी हे काय करणार? आज आमचे नातवंड पोटवंड, आमचं घर बाहेर बाहेर आहे. जर नातवंड पोटवंड बाहेर फिरतात, जर आमच्या एखाद्या नातवंड पोटांना कधी त्या कुत्र्याने फोडलं किंवा काय केलं, मग ह्याला जबाबदार कोण? पंचायत राहील या सरकार राहील? समजले का? मग पंचायतवाले हे काही लक्ष टाकत नाही. मी एका सदस्याला फोन लावलं, मी सांगितलं, बाबा मी आताच आता कंप्लेंट भरतो, तर मला म्हणतो, काका तुम्ही कंप्लेंट भरून काय करणार तुम्ही? समजले काय? तर त्यासाठी मी खलील अहमद भाईंना पण सांगितलं की अहमद भाई, असं असं घटना घडलं आहे. तर साहेब, मी आता सदरून मी पंचायत पंचायत ऑफिसमध्ये जाऊन तक्रार केली आहे. तद्रुप माझी कोणी काही हे घेत नाही आणि परंतु हे जेवढ्यात लवकर लवकर होईल तेवढे कुत्रे सरकारने येऊन ते जप्त करावा, एवढी माझी नम्र विनंती आहे.
सरपंच उपसरपंचला कळवलं का आपण?
उपसरपंचालाही कळवलं, सरपंच साहेबांनाही फोन लावलं आहे जवळजवळ 7-7:30 वाजता, त्यांनी काही फोन रिसीव केलं नाही. म्हणजे हे कार्यकर्ता आमचे काय मेल्यानंतर सर्व आमचे फोन रिसीव करणार का, सांगा ना. म्हणजे कशासाठी आम्ही निवडून दिलेत की आमच्या वार्डमधले कोणी काय बघायला तयार नाही का? एवढे कुत्रे झालेत की रोज कोणाचा एक कुत्रा कोंबडा खातो, कोणाची कोंबडी खातो, कोणाचा वासरू पडतो. उद्या जर ईदीचा टाईम आहे, जर आमची पोरं नमाजाला जाताना एखाद्या पोराला चावलं तर मग आम्ही त्याला काय करणार? एवढी माझी नम्र विनंती आहे साहेब की जेणेकरून जेवढ्यात लवकरात लवकर होईल तेवढ्या कुत्र्यांना जरा धरून नेलं तर बरं होईल.